तर पोट्ट्यानं आज होते आपले सकाळ सकाळीच लेक्चर. मस्तपैकी लेक्चर वगैरे करून घेतले. मस्तपैकी सकाळचे लेक्चर वगैरे झाल्यावर आम्हाला होतं बुवा दुपारून प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकल म्हणजे तुमच्या भावाचा एकदम आवडता विषय. बाकीच्यांचं प्रॅक्टिकल राहत असेल बुवा इकडे लॅबमध्ये, आमचं जर आहे की इकडे वावरानं बंधारानंच राहत. मग ते कोणतं गवत असो का कोणतं झाड असो, ते जे आम्हाला पूर्ण जन्मकुंडलीच काढावं लागते. मग इकडे झाडं कापायला कटर घेतला हातात, त्याचं तर काही कामच नाही पडलं. आमचे पोट्टे जामाचं झाड असं पाहू राहिले, कधी जामाचं झाड पाहिलंच नाही. इकडे आमचे सर सांगू राहिले, ते झाडाला क्रॉफ्टिंग कशी करायची. न बी पेरता एका झाडापासून आपण दुसरं झाड पण डेव्हलप करू शकतो. ते कसं, त्या झाडावर आपण क्रॉफ्टिंग करून आपण दुसरं झाड डेव्हलप करू शकतो. ते कसं करायचं त्याच्याबद्दल आम्हाला सरांनी पूर्ण माहिती दिली. अशा प्रकारे पॉलिथिन मध्ये पॅक केल्यावर त्याला एका महिन्याने ऑटोमॅटिक मुळा यायला चालू होऊन जातात. आमचे पोट्टे इकडे आले की या करवंदाच्या झाडावरच करवंद खायला फिरता. कसं आहे मग आमचं प्रॅक्टिकल, मस्तपैकी खायचं, फिरायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा. आज काही एवढं काही जास्त प्रॅक्टिकल नव्हतं. आमचं प्रॅक्टिकल वगैरे झाल्यावर आम्हाला जायचं होतं क्लासमध्ये. क्लासमध्ये आल्यावर आम्हाला माहिती पडलं की आपल्याला वरच्या लॅबमध्ये जायचंय. मग आलो आम्ही इकडे लॅबमध्ये. लॅबमध्ये आल्यावर आम्हाला काम तर काही नव्हतं. आम्हाला फक्त इकडे एक अटेंडन्सवर सही मारायची होती आणि घरी जायचं होतं. तर पोट्ट्यांनो, तुम्ही आपले व्हिडिओ तर पाहता पण फॉलो काही करत नाही. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर फॉलो करून ठेवा. चला, आजच्यासाठी एवढंच, तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.